सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर बघा, आज आहे चौथी माळ आणि उद्या आहे पाचवी माळ. उद्या आहे ललिता पंचमी. तर आपल्याला उद्या आई भगवतीची सेवा करायची आहे, म्हणजे ललिता देवीची सेवा करायचं आहे. तर बघा, सेवा काय करायचं आहे, पण आपल्याला 48 दुर्वाचा उपाय करायचा आहे. तर 48 दुर्वा घ्यायच्या आहे. जसं गणपती बाप्पांना आपण 21 दुर्वा घेतो ना, तशा 48 दुर्वा घ्यायचा आहे. दुर्वाचा वरचा जो शेंडा असतो तो आपल्याकडं करायचा आहे आणि खालचा इथून जी दुर्वा तोडली जाते ती शेंडा आई भगवतीकडं करायचा आहे. दुर्वा हातात घ्यायचा आहे आणि ललिता सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा इथं आई भगवतीच्या चरणावर अर्पण करायचं आणि ललिता सहस्रनामाचं पठण करायचं. परत पुन्हा उद्या आपल्याला तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे सर्वांनीच ही सेवा करायचं आहे. तर बघा, उद्या कुंकुमार्चन या मंत्रानं करायचं. ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुंदरये नमो नमः या मंत्रानं आई भगवतीच्या चरणावर कुंकुमार्चन करायचं आहे. ललिता देवी म्हणजेच आई भगवती, कारण ज्यांच्या घरी घट बसवला आहे त्यांनी आपल्या कुलस्वामिनीच्या चरणावरच कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर पण या मंत्राचा जप करून तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुंदरये नमो नमः या मंत्राचा जप करून उद्या कुंकुमार्चन करायचं आहे. सगळ्यांनी उद्या ललिता देवीची सेवा करायचं आहे. सर्वांनी देवीची सेवा करायला विसरायचं नाही, कारण बघा वर्षातून एकच वेळेस आपण सेवा करत असतो शारदीय नवरात्रीला. तर बघा, आता हे 9 दिवस आहेत ना, खूप महत्त्वाचे आहेत. आपण जितकं सेवा करू, जितके मंत्रस्तोत्र पठण करू, जितके दुर्गा सप्तशती पाठ करू, तेच आपल्यासोबत राहणार आहे, तेच पुण्य, ते त्यामुळंच आपल्या जीवनामधले जे दुःख आहेत, संकट आहेत, ही जी आपण सेवा केलेली आहे तीच आपल्या कामी येणार आहे, बाकी काही कामी येणार नाही. त्यासाठी हो, काम पण करायचं आहे, असं नाही की नुसती सेवा करायचं आहे. काम पण करायचं आहे, सेवा पण करायचं आहे, घर पण सांभाळायचं आहे आणि जॉब पण सांभाळायचा आहे, सगळं काही करायचं आहे. परंतु सगळं दमादमानी होईल, जसं जसं होईल तसं तसं करायचं आहे. उद्या 108 वेळेस तरी हा मंत्र जप अवश्य करा. ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुंदरे नमो नमः या मंत्राचा जप आवर्जून करा. या मंत्रानं कुंकुमार्चन करा. हा मंत्र म्हणायचा आणि कुंकुमार्चन करायचं. त्यानंतर आईने मुलासाठी उपाय करायचा आहे. ललिता पंचमीला म्हणजे आपण जी पंचमी असते, वसंत पंचमी असते बघा, तेव्हा आपण मुलांच्या जिभेवर ॲम लिहित असतो. तसंच आपल्याला ललिता पंचमीला सुद्धा मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीनं ॲम लिहायचं आहे. मधाने लिहायचं आहे ॲम. ॲम कसं असतं हे बघा, हे असं असतं ॲम.
ए एडक्याचं वरी एक मात्रा आणि टिंब, हे ॲम असं लिहायचं आहे मुलांच्या जिभेवर. दर्भाची काडी असल तर बरं, नसल तर जे कानातलं फूल असतं तुमचं, कानातलं असतं सोन्याचं, ते कानातलं काढायचं, त्याला स्वच्छ करायचं आणि त्याला मधात बुडवायचं आणि त्या मुलाच्या जिभेवर ॲम लिहायचं. तर सर्व ताईंनी असा उपाय करायचा. आणि उद्या मुलांना सरस्वती मंत्राचं उद्या पठण करून घ्यायचं आहे. ओम ॲम रीम क्लीम श्रीम सरस्वत्यै बुधजनने स्वाहा या मंत्राचं 108 वेळेस पठण करून घ्यायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 35 पेज नंबरवर आहे. आणि दुसरा मंत्र आहे ओम ॲम रीम क्लीम श्रीम सरस्वत्यै बुधजनने स्वाहा हा मंत्र आहे. नित्यसेवेचं पुस्तक नसल तर यूट्यूबला भेटून जाईल हा मंत्र, किंवा जो मी म्हणत आहे तो रिपीट करा, ऐका, डबल ऐका आणि मग मुलांना म्हणायला लावा. तर सर्व ताईंनी मुलांकडून कम से कम 11 वेळेस तर हा मंत्र पठण करून घ्यायचा आहे. बघा मुलं लहान आहेत तर बघा त्यांना आपण आधी म्हणायचं ओम, पुन्हा त्यांना म्हणायला लावायचं ओम, त्यानंतर आपण म्हणायचं ॲम, ते पण म्हणणार ॲम, दमानं म्हणायला लावायचं, पुन्हा रीम म्हणायला लावायचं, ते आपल्या पाठीमागं रीम म्हणणार, पुन्हा क्लीम म्हणायला लावायचं, पुन्हा श्रीम म्हणायला लावायचं, पुन्हा सरस्वते म्हणायला लावायचं, पुन्हा बुधजनने म्हणायला लावायचं, पुन्हा स्वाहा म्हणायला लावायचं. दम्मा दम्मानी असं एक एक शब्द म्हणायला लावायचं. 5 वेळेस तर हा मंत्र लहान मुलांना म्हणायला लावायचं म्हणजे लावायचं. कारण आपण जसं आपल्या मुलांना मंत्र स्तोत्र जसं नामस्मरण आपण करायला लावू तसे आपले मुलं घडणार. कारण आपण जसं सांगू तसं घडणार, आपण जसं शिकवू तसं 100% मुलं होणार. तर उद्या सर्व ताईंनी आवर्जून मुलांकडून ही सेवा करून घ्या. आता ज्यांना विटाळ आहे, सुतक आहे, त्यांनी काय करावं, यूट्यूबला लावून द्यायचं आणि मुलांना ऐकायला लावायचं. आता म्हणले तरी ठीक आहे, नाही म्हणले तरी मुलं जर म्हणले तर खूपच चांगलं. त्यांनी तोंडाने असं यूट्यूबला सांगायचा मंत्र म्हणायला काय आहे, मंत्राचा जप करायला त्याला काय विटाळ नामस्मरणाला कसलंच हे नाही, बंधन नाही. तर उद्या मुलांनी ज्यांना विटाळ सुतक जरी असलं तरीसुद्धा म्हणायला लावायचं, 11 वेळेस 108 वेळेस म्हणायचं. आणि सर्व ताईंनी विटाळ सुतक जरी असला तरीसुद्धा ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राला कसलंच बंधन नाही. यूट्यूबला लावून द्यायचं आणि नामस्मरण करायचं, ते कानाला ऐकणं, आपल्या घरामध्ये त्या मंत्राचं स्तोत्राचं पठण होणं खूप गरजेचं आहे. उद्या ललिता सहस्त्रनामाचं पठण करणं होत नाही तर स्वयंपाक करत करत का होणार, पण उद्या ऐकायचंच. उद्या 5वी माळ आहे ललिता देवीची, आपल्याला पूजा आराधना करायचं आहे, उपासना करायचं आहे. स्वयंपाक करत करत ऐकायचं, काम करत करत ऐकायचं. ललिता सहस्त्रनाम वाचायला बसणं होत नाही, वाचणं होत नाही, तर स्वयंपाक करत करत करायचं, काम करत करत करायचं, फरशी पुसायचं आहे, भांडे घासायचे, यूट्यूबला लावून द्यायचं आणि ऐकायचं. सगळ्या सेवा यूट्यूबला लावून ऐकायचं. आता होत नाही, काम आहे, न विलाज आहे, परमेश्वर पण बघत आहे, पण मनात भाव किती आहे, भक्ती किती आहे, आपण किती आतुरतेने देवाची पूजा करतो, आराधना करतो, याला महत्त्व आहे. कारण कसं सेवा जो आतुरतेने मनात भाव ठेवून करतो ना, त्याला नक्की त्याचं फळ भेटतं बघा. तर उद्या दुर्वाचा पण उपाय करायचा, ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं, मंत्राचं पठण करायचं आहे देवीच्या, ललिता देवीचं. ओम ऐं ह्रीं ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरये नमो नमः या मंत्राचं पण पठण करायचं. परत पुन्हा सरस्वती देवीचा मंत्र करायचं, मंत्राचं पठण करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वत्ये बुधजननी स्वाहा या मंत्राचं पठण मुलांकडून करून घ्यायचं आहे. आणि जिभेवर ॲम हा लिहायला शब्द कुणीही विसरू नका, कारण मुलं ज्या मुलांच्या डोक्यामध्ये अभ्यास राहत नाही, लक्षात राहत नाही, त्या मुलांच्या जिभेवर तर आवर्जून, कितीही मोठा मुलगा असू द्या मग, तर सर्व ताईंनी त्या मुलांच्या जिभेवर ॲम हा शब्द लिहायचाच आहे. सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे ॲम, त्यामुळं लिहायचं आहे. ह्या जर मंत्राचं म्हणजे असं जिभेवर लिहिलं तर मुलांच्या लक्षात अभ्यासला राहतो, त्यांना अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होते, अभ्यास त्यांना चांगला लक्षात राहतो आणि अभ्यासात पण मन लागतं, हट्टीपणा तापटपणा हा पण कमी होतो. जसं जसं आपण मंत्रस्तोत्र लेकरांना सांगन ना, तसं तसं त्यांचा हट्टीपणा तापटपणा कमी होतच येत असतो. तर आपल्याला जितकी होईल तितकी आई भगवतीची सेवा करायचं आहे. आई भगवती आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करते, म्हणून सर्वांनी आई भगवतीची सेवा करायचं आहे. प्रत्येकाच्या कुलस्वामिनीची प्रत्येकाने सेवा करावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना बघा. आणि सर्वांच्या इच्छा मनोकामना, सगळ्यांच्या ज्या काही मनामध्ये इच्छा आहे त्या सगळ्या पूर्ण करो हीच आई भगवती चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओचा एंड करते. सर्व ताईंनी ही सेवा आवर्जून करावी, सगळ्यांचं चांगलं हो. तर सर्वांनी सेवा करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.